साहेब, सर्वप्रथम आपली पूर्ण ओळख द्या आम्हाला.
मी मच्छीमार समाजाचा भूमिपुत्र, शिवसेनेचा उपनेता आणि माजी महापौर मिलिंद वैद्य.
वाढवण बंदरबद्दल थोडा विषय मला सांगाल की काय आहे?
केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या वतीने पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदर येत आहे. या वाढवण बंदर अशा ठिकाणी होत आहे, पाण्याची जी खोली आहे ती जास्त असल्या कारणाने या ठिकाणी वाढवण बंदर आणण्याचा सरकारचा मानस आहे. प्रश्न असा आहे की खोली इथे आहे आणि त्या दृष्टीने वाढवण बंदर बांधलं जात आहे. अशा ठिकाणी होत आहे त्या संपूर्ण देशामध्ये या संपूर्ण पाण्याची जी खोली आहे ती जास्त असल्या कारणाने या ठिकाणी वाढवण बंदर आणण्याचा सरकारचा मानस आहे. प्रश्न असा आहे की खोली इथे आहे, जहाजं तिथपर्यंत येतील आणि त्या दृष्टीने वाढवण बंदर बांधलं जात आहे. पण त्याचबरोबर या ठिकाणी हा जो परिसर आहे तो मच्छीमारांच्या दृष्टीने, मच्छी उपयोगिकेच्या दृष्टीने हा गोल्डन बेल्ट आहे. या ठिकाणी पूर्णतः पैदास ही माशाची होते आणि त्या ठिकाणी संपूर्ण मच्छीमार हे मासेमारी करता येतात आणि अशा ठिकाणी पूर्णतः भरणी टाकली जाणार आहे आणि हा संपूर्ण मासेमारीचा जो भूभाग आहे तो नेस्तनाबूत झाल्यानंतर संपूर्ण मच्छीमारांवर आर्थिक संकट ओढवणार आहे आणि त्या दृष्टीने आम्ही ह्या संपूर्ण प्रकल्पाला समाजाच्या जो महत्त्वाचा जो त्यांचा जो प्रश्न आहे त्या दृष्टीने आज आम्ही या ठिकाणी साखळी आंदोलन घेतलं होतं आणि या गांधी जयंतीच्या दिवशी आम्ही शांततामय पद्धतीने हे आज आंदोलन घेतलं आणि या संपूर्ण वाढवण बंदरामुळे हा इकडचा मच्छीमार समाज, भूमिपुत्र, इथले बागायतदार, भाजी फळबागाचे बागायतदार, डायमेकर हे संपूर्ण ह्या प्रकल्पामुळे नेस्तनाबूत होणार आहे. या संपूर्ण परिसरामध्ये हजारो हेक्टरमध्ये भरणी, पाण्यामध्ये भरणी टाकली जाणार आहे आणि हा जो परिसर आहे तो माशाच्या पैदाशीच्या दृष्टीने हा महत्त्वपूर्ण आहे आणि या ठिकाणी जर ही पैदासच नष्ट झाली तर या ठिकाणचा भूमिपुत्र, मच्छीमार, बागायतदार यांच्यावर आर्थिक संकट ओढवणार आहे. आणि पुन्हा पुढे जाऊन हे बंदर या ठिकाणी झालं तर मेजर पोर्ट ॲक्ट हा लागू होणार आहे आणि मेजर पोर्ट ॲक्ट जर लागू झाला तर ज्या पद्धतीने आता पाण्यामध्ये भूमी संपादन केली जात आहे तशाच पद्धतीने किती हजारो मैलापर्यंत ज्या ज्या वेळेला शासनाला किंवा या बंदराला जी जमीन लागेल पाण्याखाली किंवा पाण्यामध्ये जमीन लागेल त्याच्यावर ते कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या पद्धतीने भरणी करू शकतात आणि संपूर्ण ह्या कारणाने जे मच्छीमारांचं उपजीविकेचं साधन आहे ते नष्ट होतात. हा झाला पाण्याकडचा प्रश्न. पण ज्या वेळेला हे बंदर ज्या वेळेला निर्माण होईल त्यावेळेला इथे मेजर पोर्ट ऍक्ट हा लागू होणार आहे आणि हा जर ऍक्ट लागू झाला तर जमिनीवर पण कोणती जागा जर या पोर्ट करता हवी असेल तर त्याची संपूर्ण जमीन संपादन करण्याचं जे हक्क आहेत ते ह्या समितीकडे जातील आणि त्या पद्धतीने जसा मच्छीमार पाण्यामध्ये त्यांच्यावर आर्थिक संकट ओढवणार त्याच पद्धतीने जर तिकडचा भूमिपुत्र आहे, स्थानिक आहे, त्यांच्या जर जमिनी जर बळकावल्या गेल्या किंवा त्या या पोर्ट ट्रस्ट खाली ताब्यात घेतल्या गेल्या तर त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्नही निर्माण होऊ शकतो आणि त्या कारणास्तव आम्ही या संपूर्ण बंदराला आम्ही विरोध करत आहोत.
याचा म्हणजे हे त्रास जनतेला त्रास सहन करावा लागणार आहे. जनतेवर पूर्ण अन्याय होणार आहे.
नक्कीच मी मगाशी म्हटलं का या ठिकाणी मच्छीमारांच्या व्यतिरिक्त बराचसा जो समाज आहे त्यांच्या जमिनी आहेत, त्यांची शेती आहे, बागायतदार आहे, फळ उत्पादन होत आहे, चिकू उत्पादन होत आहे.
हं, हं,
मागील कालावधीमध्ये थर्मल पॉवर आल्यानंतर या संपूर्ण बागायतदारांवर आधीच परिणाम झालेले आहेत आणि अशाने जर त्यांच्या जमिनी घेतल्या गेल्या, त्या अधिपत्याकडून त्या ॲक्वायर केल्या गेल्या तर हा जो समाज आहे, हा जो भूमिपुत्र आहे, मग तो कोणत्याही समाजाचा असो, तिथे डाय मेकिंगचं काम चाललं जात आहे, ते विस्थापित होऊ शकतात.
हं.
अशी एक नाही अनेक कारणं जी आहेत ती भूमिपुत्रावर अन्याय करणारी आहेत आणि त्या भूमिपुत्रावर जो ज्या पद्धतीने केंद्र शासन आणि राज्य शासनाकडनं हा अत्याचार करण्याचा डाव चाललेला आहे त्याविरुद्ध आम्ही आवाज.
अपनी औकात में रहना सीख ले बेटा, वरना जो हमारी आंखों में खटकते हैं ना, वो सीधा शमशान में भटकते हैं। शांत बैठा हूं, इसका मतलब ये नहीं कि मेरे अंदर आग नहीं है। डरता हूं कि कहीं समंदर कम ना पड़ जाए बुझाने के लिए। कुछ चीजें पैसों से नहीं मिलती हैं और मुझे उन्हीं चीजों का शौक है। वक्त वक्त की बात है, आज आपका है तो आज उड़ा लीजिए, कल हमारा होगा तो सीधा उड़ा।
उतरावं लागेल जेव्हा जेव्हा आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. त्याची शासन आणि प्रशासनाने दखल घ्यावी आणि भूमिपुत्राच्या मागणीला योग्य तो न्याय द्यावा अशी आम्ही विनंती करतो.
बंदरामुळे बाजूच्या 16 ते 21 गावामध्ये हे पाण्याचं अतिक्रमण होणार आहे, म्हणजे ती पाणी सुद्धा आणि शेती सुद्धा बुडणार आहे, मग तिकडचे रोजगार सगळे बेरोजगार होणार आहे. म्हणजे महत्वाचं मच्छीमारांचं जे आर्थिक हे आहे, आर्थिक नुकसान एवढं होणार आहे की ते देशोधडीला लागणार आहे. त्याकरता उद्धव साहेबांनी सुद्धा आणि बाळासाहेबांनी त्यावेळेला निर्णय घेतला होता, तो योग्य होता, तो रद्द व्हायलाच पाहिजे अशी मागणी आहे. एक पॉईंट घ्यायचा.
हा जो प्रकल्प येणार आहे, हा प्रकल्प तिथे आल्यानंतर मेजर पोर्ट ॲक्ट म्हणून येणार आणि मेजर पोर्ट ॲक्ट जर आला तर संपूर्ण पाण्यामध्ये भरणी किंवा जमिनीवर भरणी टाकून किंवा ती भूभाग हा संपादन करण्याचा अधिकार ह्या ॲक्टमुळे सरकारकडे जाणार आहे. आणि त्यामुळे जर ही ह्या पद्धतीने जर तो ॲक्ट लागू झाला तर तिकडचा जो फळ बागायतदार आहे, भाजी बागायतदार आहे, डायमेकर्स आहेत किंवा तिकडे वास्तव्यास जी लोकं आहेत त्यांच्या अस्तित्वावरच गदा येणार आहे. आणि अशा पद्धतीने जर वेदांतासारखा महत्त्वाचा प्रकल्प, ज्या प्रकल्पामुळे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण रोजगार उत्पन्न होणार होता, तो गुजरातला नेऊन ठेवलेला आहे. आणि वास्तविकरित्या ज्या प्रकल्पाची आवश्यकता नाही, ज्या प्रकल्पामुळे भूमिपुत्र जर त्या भुईसपाट होणार आहे, त्यांना न्याय देण्याकरता किंवा त्यांच्याकडे सहानुभूतीने बघण्याकरता असा विनाशकालिक प्रकल्प या ठिकाणी आम्हाला कोळी बांधवांना कोणते
वाहतो पखाली, अरे पुन्हा आयुष्यांच्या पेटवा मशाली.
अच्छा, मला सांगा, हे वाढवण बंदर हा काय विषय आहे?
वाढवण बंदर आहे का समुद्रामधला एक विनाशकारी प्रकल्प आहे.
हां.
केंद्र सरकारने हा लादला जातोय. जवळजवळ 5000 स्क्वेअर हेक्टर मीटरमध्ये हा समुद्रामध्ये एक बंदर बांधलं जातं.
हां.
त्यामध्ये जिकडे बांधतंय तिकडे 20 मीटरची खोली आहे, तिकडे इकडे कुठेच खोली नाही आहे.
हां.
जिकडे JNPT असो, उरण बंदर असो, तर इकडे ही मोठी खोली आहे.
हं.
त्याचं साध्य साधून JNPT आणि केंद्र सरकारने म्हणून हे बंदर बांधतायत.
अच्छा. हां. हां.
तिकडे बंदर बांधताना तिकडे विशेषतः खडकाळ जागा आहे आणि तिकडे माशांचं उत्पादन होतं.
हं.
तिकडे बीज घातलं जातं आणि ते मासे तिकडनं वाढून पुढे समुद्रात येतात.
ओके.
त्यामुळे तिकडे समुद्राची मेन बीज उत्पादन केलं तर मग मच्छीमारांचं आर्थिक संकट होईल तिकडे.
हां. अच्छा.
आणि त्यांचं नवीन एक मच्छीमारांचा ॲक्ट तिकडे काढतायत ते लोक, की तिकडे त्या परिसरावर जवळजवळ 15 ते 20 मीटरच्या आतमध्ये तिकडे कुठे मच्छीमारी करायची नाही, म्हणजे नो बेल्ट ऑफ फिशिंग नाही, काहीच करायची नाही तिकडे.
हं. अच्छा, म्हणजे मच्छीमारी पण नाही करायची असं?
त्या जवळपास त्या बेल्टमध्ये फिरायचं पण नाही, फिरकायचं पण नाही.
ओके. अच्छा.
त्यामुळे त्या बंदरामध्ये जवळजवळ जर पाणीचं भरती आलं तर जवळजवळ बाजूला 16 ते 21 गाव आहेत, ते पाण्याची भरती त्या समुद्र गावामध्ये शिरेल, शेतीमध्ये शिरेल.
हां. हं. हं.
तिकडे वास्तविकता मच्छीमारा व्यतिरिक्त डायमेकरचा धंदा आहे, लोकल काही स्थानिक लोक करतात, शेती आहे, इतर व्यवसाय, सगळे व्यवसाय बंद करावं लागले ह्या विनाशकारी कारण तिकडे येणारी जाणारी वाहतूक तयार होईल तिकडे.
हं. हं. हं.
त्या वाहतुकीमुळे सगळं वर्दळ झाली तर तिकडे सगळं धंदेच नेस्तनाबूत झाले.
अच्छा. हं.
मग तिकडचा सगळा मच्छीमार सोडून त्या मच्छीमारा व्यतिरिक्त इतर पण लोक आहेत ते सगळे देशोधडीला लागतील, त्याच्यावरच अवलंबून आहे.
हं. म्हणजे अच्छा, म्हणजे जे त्याच्यावर अवलंबून आहेत.